रसायनी पोलीस ठाणे हद्दीतील आपटा रेल्वे स्टेशन परिसरातून अपहरण झालेल्या नऊ वर्षीय मूकबधीर मुलाचा अखेर सुखरूप शोध लागलाय. साहिलकुमार राकेश महतो, वय वर्ष नऊ, हा मुलगा पाच जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपटा रेल्वे स्टेशनजवळ खेळत असताना बेपत्ता झाल्याची तक्रार रसायनी पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. हा गुन्हा दाखल होताच पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. परिसरातील तसेच रेल्वे स्थानकांवरील मोठ्या प्रमाणावर सी सी टी व्ही फुटेजची पाहणी करण्यात आली. या फुटेजमध्ये सदर मुलगा आपटा रेल्वे स्टेशनवरून रोहा येथे गेलेला आणि तेथून मंगला एक्सप्रेसमध्ये बसल्याचे स्पष्ट झाले. मात्र पनवेल, कल्याण, कसारा, भुसावळ या प्रमुख स्थानकांवर तो ट्रेनमधून उतरताना दिसून आला नाही. या पार्श्वभूमीवर पोलिसांनी मंगला एक्सप्रेसच्या संपूर्ण मार्गावरील सर्व स्टेशन मास्टरचा स्वतंत्र समन्वय गट तयार केला. तसेच विविध रेल्वे स्थानकांवर मुलाची शोधपत्रिका प्रसिद्ध करून व्यापक शोध मोहीम राबवण्यात आली. या प्रयत्नांना यश येत गोंदिया येथील रेल्वे संरक्षण दलाला सदर मुलगा आढळून आला. आर पी एफकडून त्याला निरीक्षण गृहात सुरक्षित ठेवण्यात आले होते. माहिती मिळताच रसायनी पोलिसांची विशेष टीम तपासी अधिकारी पी एस भास्कर यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ गोंदिया येथे रवाना झाली. तेथे मुलाला त्याच्या आईवडिलांच्या उपस्थितीत सुखरूप ताब्यात देण्यात आले आहे. दीर्घ प्रवासानंतरही मुलगा सुरक्षित असल्याने कुटुंबियांनी तसेच नागरिकांनी रसायनी पोलीस आणि आर पी एफच्या कार्यक्षमतेचे कौतुक केले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.